शिर्डी शहरात कालिकानगर बाजारतळ परिसरात जुने मटण मार्केट येथे विक्रीसाठी आणलेले सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सातशे किलो गोमांस यांसह दोन मोटरसायकल, मोबाईल मिळून सुमारे दोन लाख साठ हजाराचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबतचं वृत्त असं की मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास शिर्डी शहरातील कालिकानगर बाजारतळ या भागात जुने मटण मार्केटस्थळी भर न नागरी वस्तीचे ठिकाणी खुलेआमपणे गोवंशाचं गोमांस विक्रीचे दुकान मांडून काही लोक बसले असल्याची माहिती बजरंग दल गोरक्षक दल राहाता प्रखंड यांना समजली. परिसरातील नागरिकांना याबाबत माहिती होती, परंतु कोणी याबाबत आवाज उठवत नव्हते. मात्र गोवंशाचे गोमांस विक्रीसाठी आणल्याची माहिती बजरंग दलाचे कार्यकर्त्यांना समजताच या कार्यकर्त्यांनी पोलिसांना माहिती दिली व पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता पोलिसांना या ठिकाणी सुमारे गोवंशाची कत्तल करून विक्रीसाठी आणलेले सातशे किलो गोमांस मिळून आले. राज्यात गोवंश जनावरांची कत्तल करण्यास बंदी असताना देखील मेहबूब शेर खान कुरेशी वय पंचेचाळीस वर्ष राहणार कोपरगाव, सादिक लालू कुरेशी वय पंचेचाळीस राहणार ममदापूर, समीर आरिफ कुरेशी वय एकवीस वर्ष राहणार कोपरगाव, सोहेल आयोब कुरेशी वय सत्तावीस वर्ष राहणार कोपरगाव, मुश्ताक रफिक कुरेशी वय वीस वर्ष राहणार ममदापूर हे आरोपी बंदी असताना सुद्धा संगनमत करून गोवंश जनावरांची कत्तल केलेल्या गोमांसांची विक्री करताना मिळून आले. म्हणून त्यांच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद सुभाष सूर्यवंशी वय सव्वीस वर्ष नेमणूक शिर्डी पोलीस स्टेशन यांनी शिर्डी पोलिसात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून या आरोपींविरोधात शिर्डी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, तीन पाच सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच क व नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत आहे. शिर्डी परिसरामध्ये गोमांस सर्रासपणे विकले जात आहे हे आजच्या घटनेवरून सिद्ध होते. मात्र याबाबत बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, गोरक्षक दल या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना माहिती मिळते, मात्र पोलिसांना या कार्यकर्त्यांपूर्वी का मिळत नाही याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. स्थानिक रहिवासी यांना ही गोष्ट लक्षात कशी आली नाही असा सवाल आता विचारला जात आहे. शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Thakur, police constable Rajput, police constable Jarad, police constable Suryavanshi, constable Zarekar आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. कालिकानगर परिसरात सकाळी झालेल्या कारवाईमुळे परिसरात मोठी गर्दी जमली होती.
साईनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिर्डी पुण्यभूमीमध्ये गजबजीच्या ठिकाणी म्हणजे बाजारतळाचे जे गजबजलेलं ठिकाण आहे रहिवाशांचं, अशा ठिकाणी ममदापूरच्या कसायांमार्फत एक गायींचा कत्तलखाना चालवला जात होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होत होती आणि गायींचं मांस हे विकलं जात होतं. तर या ठिकाणी आज बजरंग दलाने पोलीस प्रशासनाच्या मदतीने या ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्यात आलेली आहे. यात साधारणतः एक हजार किलो गोमांस सापडलेला आहे आणि याची फॉरेन्सिक तपासणीसाठी टीम आलेली आहे आणि त्या टीमनी काही जे ते मांस होतं त्या मांसाचे सॅम्पल घेऊन त्याची पुढे तपासणी करून ज्या सॅम्पल रिपोर्टमध्ये जे येईल त्याची पुढं का योग्य ती कारवाई पोलीस प्रशासन करेल. आणि तसं बघायला गेलं तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने मागील काही महिन्यांपूर्वी गाईला राज्यमातेचा दर्जा देऊन गोमातेचा या ठिकाणी पुरस्कार केला होता. राज्यामध्ये मोठ्या फरकाने हिंदुत्ववादी सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलेला असून सुद्धा शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये सर्रासरित्या कायद्याला कुठल्याही प्रकारे न जुमानता हे ममदापूरचे जे कसाई आहे, हे जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे, हे हे सगळं रॅकेट चालवत आहे आणि एवढ्या गजबजलेल्या ठिकाणी हे जे गोमांस आढळून आलेलं आहे एका अवैधरित्या शेडमध्ये, तर यामध्ये निश्चितच एक संशयाची बाब आहे की यामध्ये कुठेतरी कोणाचा तरी हस्तक्षेप असेल, त्याशिवाय हे एवढं मोठं रॅकेट या ठिकाणी चालणार नाही. आपण बघू शकता की मागे संपूर्ण गाडी भरून गोमांस या ठिकाणी सापडलेलं आहे. तर आम्ही प्रशासनाला इशारा देतो की हे जे शेड आहे हे अनधिकृत शेड लवकरात लवकर पाडावं, अन्यथा बजरंग दल बजरंग दलच्या स्टाईलनी आंदोलन करेल, मैदानात उतरेल आणि समोर जे ज्या पुढे ज्या घटना घडतील त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल. कसायांना बजरंग दलाचं नाव ऐकलं ऐकलं कसायांच्या संपूर्ण शरीर घामाने ओलं होतं. जसं आपण बघितलं, जी तस्करी आधी मोठ्या कंटेनरमधून व्हायची ती नंतर चारशे सातवर आली, चारशे सात वरून ती छोट्या मालवाहू गाड्या पिकअप असेल किंवा त्या अशोक लेलँडच्या छोट्या गाड्या असतील, त्यानंतर आता या जे छोट्या स्विफ्ट गाड्या आहे काळ्या काचा करून हे सगळे त्यामध्ये गो तस्करी करताय. तर आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, याआधी सांगितलंय, आत्ताही सांगतोय, जर तुम्ही हे थांबवलं नाही तर पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे बजरंग दलाचा तुम्ही इशारा समजून घ्या. त्यांनाही आम्ही आवाहन करतो की आपल्याला ज्या क्षणी हे असं गोमांस विक्रेते कुठं सापडतील किंवा आपल्या आजूबाजूला कुठं ह्या छुप्यारित्या गोमांस विक्री होत असेल तर आपण पोलीस प्रशासनाला संपर्क साधावा. जर कारवाई होत नसेल तर बजरंग दलाला तुम्ही संपर्क करा. शिर्डीमध्ये बजरंग दलाची एक मोठी टीम आहे आणि आमची गोरक्षा विभाग सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. आपण जर बघितलं तर सातत्याने गेल्या तीन वर्षापासून ममदापूर असेल, लोणी असेल, शिर्डी असेल, राहता असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोरक्षा विभागाच्या मार्फत कारवाई होत आहे. जर आपल्याला कुठं जर हे आढळलं तर मी आपल्या नागरिकांना आवाहन करतो की आम्हाला त्वरित कळवावं आणि आम्हाला सहकार्य करावं आणि कुठंतरी आपण ज्या गाईला दैवत मानतो त्या गाईचं रक्षण करण्यासाठी आपण तत्पर राहावं.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.